Me and my happy Sunday. Good morning. आज संडे आहे, त्याच्यामुळे बाहेर फिरायला जायचं म्हटलं की आपल्या डोक्यात नवीन नवीन प्लॅन तर सकाळपासूनच चालू होतात. कुठे जायचं, काय करायचं, काय खायचं, हे सगळं ना, खास करून माझ्या तरी. हां, तर आज आम्ही ना पन्हाळा तरी आलो आहे पन्हाळ्यावरती, पण नवीन ठिकाण शोधण्यासाठी. जुनी जुनी बघून बघून आता कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे ना नवीन ठिकाण तर शोधायचं आहे. लहान मुलांसाठी तर खूप एन्जॉय असतो संडेचं म्हटलं की, आणि पन्हाळ्यावरती नवीन नवीन काहीतरी बघण्याचं, पर्यटन स्थळ असताना तिथं जाऊन वेगळाच आनंद मिळतो. तर आज आम्ही काय शोधणार आहे माहिती आहे का? आज आपल्याला तीन दरवाजापासून अशी आतमध्ये एक ना पायवाट गेलेली आहे, ती पायवाट शोधून काढायची आहे, कारण की मी त्याची एक रील बघितली होती. हे बघा, इकडून थोडंसं चालत जास्त जावं लागतं आतमध्ये असं जंगलामध्ये, पण तिथं गेल्यानंतर एक वेगळा सुकून मिळतो. तिथे ना गायकवाड बंधू तुम्हाला ऐकून माहीतच असेल, तर त्यांची ना समाधी आहे, शंकराचं मंदिर आहे. तर ते मला शोधून आज काढायचं होतं. तर ते शोधण्यासाठी आम्ही चौघजण चाललेलो आहोत, पण त्याच्याबरोबर आमच्यासोबत आणि काहीतरी व्यक्ती आहेत. साप तर आहेच, हां साप आहे आमच्याबरोबर आणि कॅमेरामॅन पण आहेत. तुम्हाला आज सगळं काही दाखवते, किती टीम घेऊन चाललेली आहे ते. चलो पहिला पाहूया आतमध्ये कुठून जायचं आहे ते. तीन दरवाजापासून साईटून एक रोड गेलेला आहे, अशी ही दगडाची भिंत येते, तिथून आपल्याला थेट सरळ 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 असं जायचं आहे. जवळपास ना इथे मला जाईपर्यंत एक शोधपर्यंत अर्धा तास निघून गेला. सगळेजण कंटाळे, पाय दुखत होते शोधून, कारण की मी आज बाकीचं तीन दरवाजाचं तिथं तर जायचं आहेच आपल्याला, पण बाकीचं माझ्या डोक्यात नाही आहे. मला आज मंदिरच शोधून काढायचं आहे. तर मिस्टर पहिला वरती एक रस्ता गेला होता, तिकडे बघून आले, तिकडे तरी काही नाही आहे. मग एक विचार केला, पुन्हा ज्या रीलमध्ये मी तो व्हिडिओ पाहिला होता की इकडून जायचं आहे तिकडून जायचं आहे, त्यांनी सगळं सांगितलं होतं, तिथून मी सुरुवात केली रील पाहण्यापासून, कुठून गेले होते वगैरे सगळं. आणि मग फायनली एक पक्षी वगैरे होते, त्याचे आम्हाला साऊंड कॅप्चर करायचे होते. पुन्हा एकदम ना छोट्या छोट्या गोष्टी पाहायच्या होत्या, त्या कॅमेऱ्यामधून पाहिल्या. आणि असं ना एकदम इकडं क्वचितच काही लोक येत असतील ज्यांना इकडचा एरिया बघायचा आहे आवर्जून, तीच लोकं येत असतील. तर इकडे मी आत्ता पोहोचलेली आहे. इकडे पुरातन काळातली म्हणजे पूर्वीच्या काळातली विहीर आहे, बांधवलेली विहीर आहे, खूप जुनं असं म्हणजे एकदम हे आहे. आणि त्याच्यामुळे इकडे साप आहेत, कारण की इथे विहिरीला पाणी आहे. पुन्हा इकडे छोटं तळ्यासारखं एक आहे, छोटी विहीर, इथं पाणी आहे, त्याच्यामुळे ना साप आहेत. आणि ॲक्च्युली तुम्हाला साप मी व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर पटकन करून घ्या.
तर इथे ना आम्ही शोधतोय पाण्यामध्ये किती खोल आहे, पण जास्त ही विहीर आहे ती खोल नाही आहे. ह्याचा तळ आपल्याला दिसतोय. हे बघा अशा प्रकारे. पण पाणी मात्र एकदम तळ दिसेल एवढं सुंदर स्वच्छ असं पाणी होतं. हे आहे मंदिर, पण ह्या मंदिरला ना दरवाजा लावलेला आहे. बहुतेक आतमध्ये जायला परमिशन नसावी त्याच्यामुळे मी रिस्क आतमध्ये जाऊन काही आहे बघण्याची घेणार नाही. आणि इथे ही आहे ती समाधी आहे गायकवाड बंधूंची. ही विहीर आहे ना, ही अजूनसुद्धा पाणी फुल्ल भरलेलं आहे. तर हे बघा, हे असं दृश्य आहे. मिस्टरांनी कॅमेरा आतमध्ये घालून ना हे सगळं असं कॅप्चर तरी केलेलं आहे. पण बाकीचे लोक होतीत ना ती सापासाठी घाबरत होतीत, कारण की आम्हाला इथं मंदिरपर्यंत येईपर्यंत 2 साप दिसलेले आहेत. आणि इथे साप पण ना त्या पाल्या पाचोळ्यासारखे दिसत आहेत, त्याच्यामुळे समजून येत नाही पटकन पायामध्ये ते. त्याच्यामुळे थोडीशी अगोदरच इथे यायच्या अगोदरच थोडीशी भीती मनात होती की नेमकं साप कुठून येईल काय येईल माहीत नव्हतं. तर हे असं मंदिर आहे. पुन्हा त्यांचा जो गेट आहे की नाही तो आपल्याला लावायचा आहे. तो मिस्टरने आगाऊपणा करून ना काढलेला होता, तर तो पुन्हा पॅक करून आपण ठेवूया. तर काय आहे हे फक्त बघायचं होतं म्हणून. तर हे मंदिरचं दरवाजा पुन्हा पॅक करू. आणि आता जे बाहेरचं दृश्य आहे ना ते तुम्ही हे बघा अशा प्रकारे दाखवते तुम्हाला. हे पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे, विहीर पूर्ण दगडामध्येच आहे. मिस्टरांना मारण्याचं कारण हेच होतं की हे बघा इथे साप आहे. आगाऊपणा करत ना आपण सापाएवढे पण मोठा, 6 फुटाच्या पेक्षा जास्त मोठा साप आहे तो. आणि ना व्हिडिओच्या नादामध्ये एवढा आहे बघा इकडून दिसला काय, तर त्या व्हिडिओच्यासाठी ना एवढ्या त्या सापाच्या जवळजवळ जात होते ना, त्याच्यासाठी त्यांनी ते मार खाल्लेला आहे. तर आजचा व्हिडिओ ना मी हा एक 2 ते 3 पार्टमध्ये बनवणार आहे, कारण की व्हिडिओ ना थोडासा मोठा झालेला आहे. कारण की आमचं ना एकदम छोट्या छोट्या पक्ष्यांच्याकडे जास्त लक्ष वेधून घेण्यासारखे पक्षी होते ना, त्याच्यामुळे थोडेसे व्हिडिओ मोठे झालेले आहेत. तर हा पार्ट छोटासा पहिला पार्ट आहे, त्याच्यामुळे सेकंड पार्ट पण लवकरच येईल खरंच.